ए गप चिमन पाखर, काय लावलंय तसलं गाणं म्हणते. अगं नको नको बसू ग, मला एकुलती एकच आहे बायको.
बांधशील का पुन्हा?
नाही भांडत.
बांधशील का?
नाही भांडत बाबा.
आता गाडी येऊ दे नाही काय व्हायचं ते होऊ दे, इथंच बसत असते मी.
हे मला एकच आहे बायको, नको तसं करू अगं, नको ग बाई. मी काय उत्तर देऊ पुन्हा जगाला? नको तसं करू. उठ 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 उठ, जरा गरम आहे, पोळल.
पोळं तर पोळं, मला काय फरक पडत नाही.
नको उठ ग, दगड मार नको.
लय राग आला मला, लय म्हणजे लय राग आला तुमचा. एक तर दगडच गाव नाही ते तुम्हाला मारायला.
कशा पाय राग आलाय? मग दगड घालणार तर पायात आहे की काय तर.
नको मला पाय पोळतील की माझं. मी नसते काय चप्पल काढत.
आणखी देतो आणून तुला, माघार देतो की आणून.
मला असं बिन ह्याचं बिन चप्पलचं नसतं चालू वाटत, म्हणून मी काढत नसते चप्पल.
बरं काढत नाही. उठकी जानो. चल बाय, नेतो घरी तुला. राहू दे कामाची आई घालू ती तिकडं, तो काम करू नको. चल माया नेतो घरी, बस त्या शेजारणीला चिटकून.
मानशील का?
मानणार आहे, काय करणार आहे?
मुली नक्की म्हणशील का?
मानणार आहे,
कामाला बाण धरशील?
धरणार आहे, बस.
मग इथंच बस. येऊ दे येऊ दे येऊ दे गाडी. नाही उठत.
भांडत नाही, चल.
आता म्हणला करणार ठेवणार.
तुझं काय चालू आहे ती सांग मला.
काय चालय म्हणजे?
हा
काय चालय?
उठके उठके सुगंधे, कशी आता उठली, कशी उठली काय ग?
No, no.
हा
माझा काय जीव तुमच्यासाठी वर आला नाही एवढं. माझ्या आई वडिलांना लहानाचं मोठं काय तुमच्यासाठी मरणासाठी केलं नाही मला. नाटक करता हो.
मला ब्लॅक,
मी बघत होते तुम्ही कसं कसं करता माझ्या संग वागता.
मला ब्लॅकमेल करायला लागली वय.
तुम्हाला ब्लॅकमेल कोण करताय? तुम्ही आधीच ब्लॅक बेरी आहे.
मी ब्लॅक बेर आहे तर कशाला केलं लग्न माझ्या संग?
ब्लॅकच आहे सा, ब्लॅकच.
मग
आणि असं ब्लॅकच करते तुम्हाला बुक्का लावून.
चांगला गोरा गोमटा बघून करायचं ना लग्न.
चांगलं आहे, मी तुम्हाला सांगच ते बुक्का घेतील तुम्हाला लावतील तुम्हाला बुक्क्यासारखं ब्लॅकच करून टाकते.
कसला गोरा होतो, कसला गोरा होतो पहिलं मी.
अगं बाया, अगं बाया, का गोर होता हो?
सगळं उन्हात तानानं हिंडून गाडीवर काळा भंगार पडलून म्हणते आता ब्लॅक मला वय ग.
काळ कोण झालं, गोर कोण झालं? आपल्याच घरात राहून आपणच काळा आणि गोर होता होय?
मग
तुमच्याच घरात राहून तुम्हीच कसं काळा गोर झाला हो?
तू काय माझ्या अंगावर यायला आली का?
माझ्या आई वडिलांच्या तुम्ही तिथं जाऊन काय कुस्त्या खेळल्या होय?
तुझ्या आईवडिलाच्यात कशाला मी जातोय करतोय?
हा मग कशाला काळा झाला असा? आली गाडी हो इकडे. मारत आपली
हातरा पांघरायच देऊ का आणून?
मजाक करावा.
हातरा पांघरायच देऊ अंगून?
तुमचा मजाक कोण करणार सांगा बरं.
हा हा, हातरा पांघरायच देऊ का आणून? रोड चांगला आहे, बसली.
अहो हातराय पांघराय मला आणल्यावर तुम्हाला कोण हातरून पांघरून करून द्यायचं?
हा सर इकडे मागणं टेम्पो आलाय.
हा कोण द्यायचं? येऊ दे टेम्पो. टेम्पो इथे नाही ट्रक येऊ दे, त्याच्या बाला भेट नाही,
माझ्या बाला बेशील का? का ग?
अजिबात नाही.
हां शेजारीन गेली.
अगं शेजारीन होती आता गेलेली स्कूटीवर, ती आलती बघायला आम्ही तुझं घेऊन कुठं चाललोय ती.
ती मला कशाला बघाय, तुम्हाला बघाय. काळी माकडी. तोंडाला खराब बांधून हिंडते. त्याला तुम्हाला विसरली, गेली गाडीवर.
मला नाही विसरली ती, माझ्याकडे बघायला आलती कुठं गेले ते घेऊन.
विसरली मग इथं तुम्हाला लगेच बोलली असती. काय केलं भाऊजी म्हणजे कसे व्हिडिओ काढताय?
तो असल्यामुळे बोलली नाही ग, ते आमचं सिक्रेट असतं ग.
बस करा नाटक. आम्हाला माहिती आहे.
काय बाई हिचा तारा काय करती?
ती कापला गो बाया.
ऊस कापला? ऊस कापायचा नसतो, खायचा असतो, गोड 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 लागतो.
अव भांगलताना कापला किती मंदाळ ती, तुमचं काय डोळा आहेत का काय आहे?
डोळ नाही तर माझं बटाटो आहे तर. हां, दोन बटाटो आहेत, दोन टमॅटो आहे ती माझ्याकडे. चल लयच माणसं आजकाल येऊन बघायला आले ते आपल्याकडे ग.
तुमच्याकडे बघत असतील हो. तुम्ही लय देखनाव आहे ना.
हाय देख ना मीन. चला बस.
मिनिटं.